अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाजपला सोडचिठ्ठी देत वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार बापू पठारे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माझ्यासोबत बापू पठारे आहेत. बापू, काय नेमका हा निर्णय होता आणि नेमकं निर्णय घेण्याचं कारण काय?
वडगाव शेरी मतदारसंघ हा युतीमध्ये या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार होता. अजितदादा ही जागा सोडणार नाही आणि मग युतीला जागा युतीमध्ये ही जागा जर भाजपला मिळणार नसेल तर आपल्याला पक्षातर्फे उभं राहता येणार नाही आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याकडून लढायचा निर्णय घेतला. आणि तशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात आहे की जयंत पाटील साहेब आमच्याकडे येऊन गेले होते. आम्ही पवारसाहेबांनी आम्हाला बोलावून घेतलं होतं, त्यांची आमची भेट झाली होती, सुप्रियाताईंची भेट झाली होती आणि साहेबांच्याबरोबर आणि सर्वच नेत्यांच्याबरोबर बोलणे झाल्यामुळं आणि या ठिकाणी त्याच पद्धतीनं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा नेत्यांना सांगितलं की आता आम्हाला जर आपली जागाच आपल्याकडे नसेल तर तुम्ही आम्हाला तिकीट देऊ शकत नाही, आम्हाला आमची ही निवडणूक आम्हाला लढवायची आणि आम्हाला ही निवडणूक जिंकायची हा उद्देश आमच्या मनामध्ये आहे. आम्हाला कुणाला विरोध करायचा म्हणून किंवा कुणाचं तरी काहीतरी करायचं म्हणून नाही, तर जनतेच्या विकासासाठी ही निवडणूक आम्हाला लढवायची. आणि मागच्या 5 वर्षामध्ये जो जनतेमध्ये असंतोष आहे की आमच्या मतदारसंघामध्ये बापूसाहेब कामं झाली नाहीत, तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा, असे अनेक लोक आम्हाला सांगत होती. गेले 6 महिन्यापासून हा लोकांचा हट्ट होता की तुम्ही उभे राहा.
बापू, तुम्ही असं म्हणताय की लोकांचा हट्ट होता, असे कुठले कामं आहेत जे प्रलंबित तुम्हाला वाटतात या संपूर्ण मतदारसंघात आहेत?
या मतदारसंघामध्ये वाहतुकीचा प्रश्न हा अत्यंत भयानक बिकट आहे. आज जर नगर रोडची वाहतूक पाहिलं तर शिवणे खराडी नदीकडचा रस्ता खराडीमध्ये आम्ही पूर्ण केला. येरवडाच्या बाजूने थोडासा पूर्ण झाला तर मधल्या काळामध्ये हा रस्ता पूर्ण होऊ शकला नाही. आणि मग मागच्या 5 वर्षामध्ये जर त्या ठिकाणच्या प्रतिनिधींनी जर काम पाहिलं असतं किंवा त्यावर प्रयत्न केला असता तर वाहतुकीची कोंडी काहीतरी प्रमाणामध्ये सुटली असती. किंवा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये गेले 5 वर्षापासून आम्ही ऐकतोय की हा नगर रोड ब्रिज आपण ह्याच्यापर्यंत आणणार किंवा वेकफील्डपर्यंत आणणार किंवा हयात हॉटेलपर्यंत आणणार.
पण तो गडकरी साहेबांशी बी आम्ही चर्चा केली होती, आम्हीही गडकरी साहेबांशी पत्रव्यवहार केला होता की साहेब हा पूल झाला पाहिजे, नागरिकांचा इथं वाहतुकीमुळं फार कोंडी होते, नागरिक खूप त्रस्त आहेत. आणि मग तो पूल होणार असं साहेब सांगायचे की DPR तयार झाला आहे, थोड्या दिवसामध्ये होईल, तुम्ही काळजी करू नका. परंतु अजूनपर्यंत ते काम झालेलं नाही, नागरिक फार मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त आहेत.
बापू, तुम्ही युतीमध्ये होतात. वडगाव शेरीमध्ये जे आत्ताचे सध्याचे आमदार सुनील टिंगरे आहेत आणि भाजपचे नेते जगदीश मुळीक आहेत, हे दोघांचंही कुठेतरी शीतयुद्ध रंगताना दिसत होतं. याच शीतयुद्धाचा खरं तर नुकसान जे आहे ते वडगाव शेरीच्या लोकांना होतंय का?
नाही तर शीतयुद्धाचा काही प्रश्न येत नाही, कामं करणं हे सर्वांचं कर्तव्य होतं, परंतु त्या पद्धतीनं जर आमदार साहेबांनी तेवढा पुढाकार घेतला असताना कामं केली तर आम्ही पुढाकार घेत होतो, आम्ही कामाचा प्रयत्न करत होतो. परंतु पालकमंत्री या मतदारसंघामध्ये अजितदादा आहेत आणि पालकमंत्र्यांनी विशेष लक्ष घालून अशा गोष्टीवर हे प्रश्न सोडवायला पाहिजे होते. आपण पाहिलं की अजितदादा आल्यानंतर सुद्धा लोक किती त्रस्त होते, लोकांनी किती आक्रोश केला आणि मग हा मतदारसंघातली जी वाहतुकीची कोंडी असेल किंवा जो हॉस्पिटल नाही, आमच्याकडे हॉस्पिटल 100 बेडचं आम्ही मंजूर केलं होतं, त्याचे सर्व काही मंजुऱ्या घेतल्या होत्या, त्याचं कंपाऊंड केलं होतं, त्याचं सातबारा केला होता, सर्व काही गोष्टी आम्ही केल्या होत्या, परंतु ते हॉस्पिटलसुद्धा आजपर्यंत चालू होऊ शकलेलं नाही आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये असंतोष आहे. आम्ही ITI केली होती की या भागातल्या युवकांना नोकऱ्या मिळाव्यात, कुठेतरी कोर्सेस व्हावेत, कुठेतरी त्यांना रोजगार निर्माण व्हावा आणि म्हणून त्याचा प्रयत्न करत असताना मी आमदार असताना त्या ठिकाणी 6 एकर जागा त्याचा सातबारा करून त्याचं कंपाऊंड करून आम्ही ठेवलं, परंतु तेही काम आजही पूर्ण झालेलं नाही, त्याच्यासाठी बजेट उपलब्ध झालेलं नाही. आणि मग जर आपलाच पालकमंत्री आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर आमदार आहे या मतदारसंघामध्ये, तर ते कामं युतीमध्ये असताना किंवा आघाडीमध्ये असताना का करू शकलं नाही ते? आणि म्हणून नागरिकांचा त्याच्या मागं फार मोठा असंतोष आहे की या भागामध्ये लोकप्रतिनिधी हा काम करणारा असावा. आम्ही जे 5 वर्षात मी असताना जी कामं झाली ती आज लोकं आम्हाला बोलत आहेत की तुम्ही केलेली कामच आम्हाला दिसत आहेत आणि त्यानंतरची कामं गतीनं दिसत नाही की आम्ही बांधलेले.
बापू, तुतारी हातात घेण्याचा निर्णय कशासाठी, म्हणजे शरद पवारांकडेच जाण्याचा निर्णय का?
जागाच नाही आहे ना आमच्याकडं. तिथं तर आमदार अजितदादांचा होता आणि अजितदादा ती जागा सोडू शकत नाही युतीमध्ये. आणि मग आम्हाला पर्याय पवारसाहेबांचा होता. पवारसाहेबांनी आम्हाला बोलवलं, आमच्याकडं जयंत पाटील साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की बापू तुम्ही सगळे प्रयत्न करा, या ठिकाणी हा मतदारसंघ चांगला आहे आणि आघाडीमधून तुम्ही निवडणूक लढवा.
आता साधारण किती जण तुमच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये गेले?
आमचे नगरसेवक, आमचेच इकडं 5 नगरसेवक, अजून 4-5 नगरसेवक, असे 10 नगरसेवक साधारणतः आमच्याबरोबर राहतील. काही जिल्हा परिषद सदस्य, काही पक्षाचे इतरही पदाधिकारी अजितदादांच्या गटाचे असतील ते आमच्याबरोबर यायला तयार आहेत आणि ते येणाऱ्या 27 तारखेला साहेब स्वतः येत आहेत इकडं आमच्या इकडं.
आणि स्वतः या ठिकाणी मेळावा घेत आहेत. त्या मेळाव्यामध्ये लोक प्रवेश करतील सर्व.
विधानसभेला तुतारी या भागातनं वाजेल असा विश्वास वाटतो का?
विश्वास आहे ना, आम्हाला विश्वास आहे, नागरिकांना विश्वास आहे. नागरिक दररोज भेटल्यानंतर म्हणतात की तुतारी या मतदारसंघामध्ये चांगली चालणार आहे. आम्हाला अगोदरही सर्वजण म्हणायचे की तुम्ही का तुतारीमध्ये जात नाही. आम्ही म्हटलं की चाललंय, मतदारसंघ कोणाला सुटणार हे आम्हाला माहीत नाही आहे आणि मग ते मतदारसंघाचं नियोजन झाल्यानंतर आम्ही सर्वजण निर्णय घेऊ.
एक शेवटचा प्रश्न, शरद पवारांकडे जाताना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी तुम्हाला थांबवायचा प्रयत्न केला नाही का? कारण की तुम्ही अनेक वर्षांपासून खरं तर भाजपमध्ये आहात, या ठिकाणी कामही बघितलेलं आहे. कुठेतरी भाजपचे स्थानिक नेते असतील, वरिष्ठ पातळीवरचे नेते असतील, यांना तुम्ही जेव्हा सांगितलं की तुम्ही पवारांकडे जाताय तेव्हा काही तुम्हाला थांबवायचा प्रयत्न झाला नाही?
नाही, त्यांना आता त्यांनी जरी म्हटलं तरी आम्ही थांबू शकत नव्हतो, कारण आम्हाला निवडणूक लढवायचीच, आम्हाला विकास करायचा, आम्हाला जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण पवार साहेबांच्याकडे जायचं आणि ह्या मतदारसंघामधून निवडणूक लढवायची.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते बापू पठारे, ज्यांनी आपल्याला सांगितले की विकासाच्या कामावरच निवडणूक लढवायचा हाच मानस होता, म्हणून पवारांची तुतारी आता हातात घेतली आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.